एक भारतीय माणूस होता आणि धोतर, कुर्ता, फेटा, कोल्हापुरी चप्पल असा रस्त्यानं कोल्हापुरी चप्पल वाजवत कार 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 निघायचा. हो. आणि त्याला एक सवय होती मिशी वाढवायची. आता मिशा कोणी वाढवत नाहीत, पहिली माणसं वाढवायची मिशा. हा, मिशी त्याची अशी एक फूट लांब होती, आकडे बेकडे, आणि काळी कुळकुळीत कलप लावून त्यानं कलर लावून रंगवली होती. डोक्याची केसं सगळी पिकली होती, पण मिशी मात्र कलर लावून आणि फेटा घातल्यामुळे डोक्याची केसं दिसत नव्हती. आता अमेरिकेचं एक शिष्टमंडळ त्यावेळी भारतात आलं होतं. सहज रस्त्यावरून ते जाताना हा आकडेबाज गडी मिशी वाढवून कर कर चप्पल वाजवत निघाला होता. आता अमेरिकेची माणसं म्हणजे नो झंझट, सटासट, दाढी नाही मिशाही नाही. त्याला जरा याची मिशी बघून अप्रूप वाटलं, वेगळं काही दिसलं की त्यांना उत्सुकता होते. ए स्टॉप, कम here, इकडे म्हणलं, इकडे. हा, what is this? अमेरिकेच्या माणसानं भारतीय माणसाला विचारलं मिशी, what is this? आता हे सुद्धा जातीवंत होतं महाराष्ट्रातलं, ह्यांना नीट सांगावं का नाही? हा म्हणला दिस is my Abru. America म्हणला आबरू, what is mean by Abru, what is mean by Abru? Abru म्हणजे काय? This is Indian man's Abru, भारतीय माणसाची आबरू आहे. आता अमेरिकेतलंच होतं, काही वेगळं दिसलं की विकत घेणार. Okay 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 okay, give me one piece of your Abru, तुझ्या आबरूतला एक तुकडा मला दे. आता आली का पंचायत, आम्हाला फुकट मिळते का भारतीय माणसाची आबरू? मग घेऊ मी वन थाउजंड डॉलर. हा, वन थाउजंड, हा टेक it take it. आणि त्यानं पंधराशे डॉलर दिले. अरे एक हजार काय पंधराशे डॉलर घे, पण आबरूतला तुकडा. आता आली पंचायत, मिशीतला केस द्यायचा म्हणजे काय? हा, पण हुशार होतं, बुद्धिमान होतं, महाराष्ट्रातलं होतं, जातीवंत होतं. हो, त्यानं पैसे मोजून खिशात ठेवले, डोक्याचा फेटा काढला, सगळी केसं पिकली होती. एक पिकलेला बटबटीत केस उपटला आणि त्याच्या हातावर ठेवला. Take it easy, this is Indian man's Abru, this is cheating. आपलं काय ठरलंय, आबरूतला तुकडा मिशीतला, तुम्ही डोक्यातला देताय. This is cheating, फसव, this is not cheating. म्हणजे कसं काय? तुमचं गाव अमेरिका, शिक्षण एम एस सी, वा. अमेरिकेत सोन्या चांदीची दुकानं असतात का? करोडो रुपयाची आहेत. त्याला बाहेर काचेचे शोरूम असतं का? लाखो रुपयाची नुसती शोरूम असतात. मग बेट्या मला सांग, शोरूम मधला माल दाखवायचा असतो का विकायचा? शोरूम मधला माल दाखवायचा का विकायचा? म्हणजे दाखवायचा. आणि विकायचा कुठला? गोडाऊन मधला. तसंच आहे, मूछ is my showroom and मत्था is my godown.